नमस्कार, सुस्मिता सिम्प्लिसिटीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. जुलै महिना म्हणजे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंचे जे आपले आनंददायी अनुभव असतात. माझी साईचरणी स्वरचित कविता आहे साईंचे बोलावणे. तर ही स्वरचित कविता हा माझा सत्य अनुभव आहे, तो कवितेच्या माध्यमातून, मुक्तछंदातल्या कवितेच्या माध्यमातून व्यक्त केला आहे. तर विश्वास ठेवा एवढंच सांगेन मी. खरोखर असा प्रश्न मलाही पडला होता की तेच मी या कवितेतून व्यक्त केलं आहे आणि बाबांनी त्यानंतर कसं बोलावलेलं आहे मला तिकडे, तर हे अगदी थोडक्यात व्यक्त केलेलं आहे. तर वाचनात येता वाक्य, वाचनात येता वाक्य, पडे प्रश्न मनास, पडे प्रश्न मनास, गुरुविन कोण दाखविल वाट, गुरुविन कोण दाखविल वाट, माझे गुरु असतील कोण, माझे गुरु असतील कोण. मग घडे आपोआपच, मग घडे आपोआपच श्री गणेश ग्रंथ वाचन एकवीस वेळा, एकवीस वेळा. या दरम्यानच दारी आले साधू, या दरम्यानच दारी आले साधू. बोलले ते तुला बाबांनी बोलावले, बोलले ते तुला बाबांनी बोलावले, अर्थ कळेना या सगळ्याचा, अर्थ कळेना या सगळ्याचा. मग आठवला तो क्षण, मग आठवला तो क्षण, जाणीव झाली आतूनच, जाणीव झाली आतूनच. अन साधूंच्या हाती होत्या दोन मूर्त्या, अन साधूंच्या हाती होत्या दोन मूर्त्या, श्री गणेश आणि साईबाबा, श्री गणेश आणि साईबाबा. प्रश्नाचे उत्तर सहजची मिळाले, प्रश्नाचे उत्तर सहजची मिळाले. अन बोलावणेही आले शिर्डीस, अन बोलावणेही आले शिर्डीस. साई भेट होता येई प्रचिती साक्षीत्वाची अन ज्ञानामृताची. साई भेट होता येई प्रचिती साक्षीत्वाची अन ज्ञानामृताची. वचन ते सत्य असे साईबाबांचे, वचन ते सत्य असे साईबाबांचे. साईबाबांची असे इच्छा तेव्हाच भक्त येई शिर्डीस, साईबाबांची असे इच्छा तेव्हाच भक्त येई शिर्डीस. श्रद्धा सबुरी अन समर्पण भाव, श्रद्धा सबुरी अन समर्पण भाव, ठेविता साईचरणी, ठेविता साईचरणी, हृदय भरून जाई प्रेमाने. सबका मालिक एक येई प्रचिती साक्षात्काराने आणि दर्शनाने.
कणाकणात चराचरात दृश्य अदृश्य सर्वत्र दिसे साई भाव, अन भक्त होई ज्ञान देण्या सिद्ध. घडे मग प्रत्येक पावलावर साई चमत्कार, घडे मग प्रत्येक पावलावर साई चमत्कार. जिथे जिथे साई इच्छा तिथे तिथे साई बोलावणे, जिथे जिथे साई इच्छा तिथे तिथे घडे साई बोलावणे. तर असा हा माझा अनुभव आहे. बाबांनी म्हणजे मला सुद्धा जेव्हा प्रश्न पडला होता की माझे गुरु कोण असतील, माझ्या एकदा वाचनात आलं होतं हे वाक्य की परमेश्वरावर विश्वास असलाच पाहिजे, प्रश्नच नाही आहे, श्रद्धा असलीच पाहिजे, पण आपले गुरु कोण असतील, गुरूंशिवाय मार्ग नाही आणि हा संसार भवसागर पार करून जायचा असेल तर गुरूंशिवाय पर्याय नाही. तेव्हा मला प्रश्न पडला होता की आपले गुरु कोण असतील. तर पहिल्यापासूनच घरी भक्तिमय वातावरण असल्यामुळं मी ज्या पद्धतीनं श्री गणेश भक्ती म्हणजे माझी आई गणेश भक्ती करायची, संकष्टी वगैरे तिची असायची, त्यामुळे तेही माझ्याकडे अगदी वारसा हक्कानं ती भक्ती आलेली माझ्याकडे बरोबर आपोआपच ओघाने आली आणि मलाही ते खूप आवडायचं करायला, कारण तोही एक खूप मोठा खूप सुंदर अनुभव आहे माझ्यासाठी संकष्टीचा. मी माझ्या व्हिडिओत सुद्धा तो शेअर केलेला आहे. आणि मी आता कवितेबद्दल सांगते. तर मला सुद्धा जेव्हा प्रश्न पडला होता की माझी माझे गुरु कोण असतील आणि आणि ते कुठे भेटतील असं नेहमी प्रश्न पडायचा. आणि त्याच दरम्यान मला असं वाट जेव्हा वाटलं होतं की मला मी गणेश पुराण वाचायला घेतलं होतं आणि ते ठरवलं होतं मी की कुठलंही अडथळा आला तरी एकवीस वेळा पूर्ण करायचं आपलं वाचन गणेश ग्रंथाचं. आणि ते माझ्याकडून होत होतं, म्हणजे मी करत होते, थांबून थांबून करायची आणि पूर्ण झालं ते शेवटी. त्याच दरम्यान एक साधू दारावरती आले होते आणि त्यांच्या हातात म्हणजे एक परडीसारखं काहीतरी होतं आणि त्यामध्ये दोन मूर्त्या होत्या, श्री गणेश आणि साईबाबांची. आणि ते मला म्हणाले की म्हणजे बाबांनी तुला बोलवलेलं आहे. हेच या कवितेमध्ये सुद्धा आहे. याच दरम्यान दारी आले साधू आणि बोलले ते तुला बाबांनी बोलावले. मला अर्थ कळेना लवकर की कोण बाबा, कोणते बाबा असतील मला बोलावणारे. आणि मग नंतर अचानक आठवलं की त्यांच्या हातात असलेल्या मूर्तीकडे माझं लक्ष गेलं आणि मग म्हटलं की अरे साईबाबांनी आपल्याला बोलावलेलं आहे. आणि आतूनच त्याची जाणीव झाली त्याच वेळी.
म्हणजे हा कसा योगायोग असतो की बाबांनी बोलावल्याशिवाय आपण शिर्डीला जाऊ शकत नाही. हा एक भक्तांचा अनुभव आहे. प्रत्येक साई भक्ताचा हा अनुभव आहे की साईबाबांनी बोलावल्याशिवाय आपण जाऊ शकत नाही. आणि त्यांचं बोलणं एका साधूंच्या माध्यमातून मला आलं होतं, हातात मूर्ती घेऊन. म्हणजे मला ते ओळखायचं होतं की की साईबाबांनी मला बोलवलेलं आहे. आणि माझ्या प्रश्नाचंही मला उत्तर मिळालं. एकदम लक्षात आलं, माझ्या आतूनच जाणीव झाली होती की त्यांच्याकडे दोन मूर्त्या होत्या, त्यातली एक श्री गणेशाची होती आणि एक साईबाबांची होती. तर म्हणजे मला माझे गुरु साईबाबाच आहेत हे त्याच वेळी खात्री झाली होती. त्यानंतर आम्ही अहमदनगरला राहायला गेलो आणि त्याच्यानंतर मला शिर्डीला जाण्याची संधी मिळाली. तिथे सुद्धा जेव्हा दर्शनासाठी पहिल्यांदा मी गेले होते तेव्हा सुद्धा बाबांचा खूप मोठा साक्षात्कार आणि खूप मोठा अनुभव मला आला होता. तोही मी माझ्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. तर बाबांचं कसं आहे की साक्षीत रूप ते दाखवतात आणि परमेश्वर कसा एक आहे. जर तुमचा स्वभाव श्रद्धा सबुरी या तत्वावर चालणारा असेल आणि भरभरून जर तुम्ही बाबांच्या बाबांना शरण गेला असाल, परमेश्वराला शरण गेला असाल, तर तुम्हाला तुमचं हृदय प्रेमाने इतकं भरून जातं, कितीही राग आलेला असला ना माणसाचा तरी तुम्ही शांत होता आपोआप आणि तुम्हाला त्याची प्रचिती येत राहते हळूहळू, योगायोगाने. म्हणजे हळूहळू ह्या सगळ्या गोष्टी उलगडत जातात आपल्याला, जर तुमची भक्ती, श्रद्धा आणि सबुरी या तत्वावर असेल तर हृदय पूर्ण प्रेमाने भरून जातं अक्षरशः. आणि बाबांचं सतत एक वाक्य असे असतं की सबका मालिक एक, याची सुद्धा प्रचिती येते अक्षरशः. म्हणजे साईंवरती तुम्ही जितकी श्रद्धा ठेवाल, जितका विश्वास तुम्ही दृढ कराल, तितकी बाबांची भक्ती दृढ होत जाते, प्रेममय होत जाते. आणि त्या भक्तीमध्ये तुम्हाला अगदी कणाकणामध्ये कसं परमेश्वराचं अस्तित्व आहे आणि प्रत्येक देवी देवतांमध्ये कसं बाबांचं रूप आहे आणि सगळ्या सद्गुरूंमध्ये साईबाबा आहेत. म्हणजे संपूर्ण विश्वात चराचरात साईबाबा भरून उरलेले आहेत. हे हा अनुभव सुद्धा मला त्यांनी स्वप्नाच्या माध्यमातून दिलेला आहे. तर असा हा अनुभव भक्तांना बाबांचा येत असतो की प्रत्येक पावलावर साई चमत्कार. तुम्ही त्यांच्या स्मरणात राहा, नामस्मरणात राहा, वचनावर विश्वास ठेवा, काहीही करा त्यांच्यासाठी, फक्त तुम्ही एकदा जरी साईबाबांचं नाव घेतलं तरीसुद्धा त्याचा विशेष अनुभव येतो आणि बाबा तुम्हाला चमत्कार घडवतात. अक्षरशः तुमच्या आयुष्यामध्ये खूप चमत्कार घडत असतात आणि ते तुम्ही ओळखायला हवे, तो आनंद अनुभव घ्यायला हवा. जिथे जिथे साई इच्छा, म्हणजे बाबांची ही इच्छा असते आणि आपली ही इच्छा जेव्हा एक होते ना, तेव्हा परमेश्वर तुम्हाला साक्षीत रूपाने दर्शन देतो, साक्षीत रूपाने मदत करत असतो. प्रत्येक कार्यामध्ये तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीमध्ये तुम्हाला सहकार्य मिळत जातं. म्हणजे असं सहज जरी म्हटला की बाबा माझी मदत करा, मला इथे तुमची मदत हवी आहे, मला म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच शेअर करेन. हा फक्त आपल्या स्वरचित कवितेचा एक अनुभव होता छोटासा, तो मी आता सांगितलेला आहे. तर बरेच अनुभव शेअर केलेले आहेत व्हिडिओच्या माध्यमातून, अजूनही खूप अनुभव आहेत बाबांचे आणि अजूनही येत पण आहेत, तेही शेअर नक्कीच करेन. तर तुम्हाला कविता आणि कवितेचा छोटासा आशय कसा वाटला आणि हा माझा सत्य अनुभव आहे, मला सत्य अनुभव आलेला आहे बाबांचा, तर तुम्हाला तो अनुभव कसा वाटतो नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुमचा अभिप्राय लिहायला विसरू नका आणि विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि सबुरीनं वागा आणि परमेश्वर हा एकच आहे हा मनात विश्वास दृढ ठेवा. जेव्हा तुम्ही साई स्मरणात राहता तेव्हा नक्कीच या सगळ्या गोष्टींची प्रचिती यायला लागते, साक्षीत्व अनुभव येतात. सबका मालिक एक कसा आहे, परमेश्वर सर्वत्र कर कसा आहे, एक कसा आहे, तो कणाकणात कसा आहे, या सगळ्याची पर प्रचिती आपल्याला यायला लागते. तर प्लीज जर तुमचा खरं विश्वास नसेल तर विश्वास ठेवायला शिका आणि परमेश्वर आहे तो आपल्याला साक्षीत्व रूपाने मदत करत असतो. जेव्हा आपली गुरूंवरची श्रद्धा दृढ होते ना, तेव्हा हे सगळे प्रश्न गुरूंच्या चरणी समर्पित होतात आणि गुरु ह्या सगळ्या संकटाचं निवारण करत करत असतात. हे विश्वासाने सांगते. साईंच्या आशीर्वादाने जे अंतप्रेरणेतून मला गोष्टी उलगडत जातात त्या मी तुम्हाला सांगत असते. नक्की विश्वास ठेवा आणि श्रद्धा आणि सबुरी या तत्वाने वागा. आणि बाबांना एकच प्रार्थना आहे सर्वांच्यासाठी की ईश्वराच्या संपूर्णतेला हृदयापासून, मनापासून, संपूर्ण शरणागतीपासून, आत्म्यापासून नमस्कार करते, साईचरणी प्रार्थना करते की सर्वांचं कल्याण होऊ दे, सर्वांना अशीच चांगली प्रचिती येऊ दे, चांगले अनुभव येऊ देत, साईबाबांवरचा विश्वास जास्तीत जास्त दृढ होऊ दे आणि प्रत्येक क्षणात कणात परमेश्वर कसा आहे हे बाबांचा हा सगळ्या भक्तांचा अनुभव आहे. बाबांच्यावर जे पण भक्त विश्वास ठेवतात त्या सर्व भक्तांना असा अनुभव येत असतो. साई चमत्कार होतात, साई ज्ञान मिळतं. प्रत्येक पावलावर तुम्हाला आनंद आणि समाधान ह्या गोष्टींचा आनंद अनुभव आपण घेत असतो. तर नक्की विश्वास ठेवा. नमस्कार.